एक खरोखर एक सुंदर उपक्रम म्हणजे एक आरोग्य मंदिराचं ओपनिंग होत आहे. खूप सुंदर उप- उपक्रम आहे. सांगायचा उद्देश असाच आहे की एक छोटंसं एक रोपटे मंदिर आहे. आम्ही ह्या फिटनेस सेंटरला कायम मंदिर म्हणतो, कारण की गाव तिथं मंदिर, तसं गाव तिथं आरोग्य मंदिर आज प्रत्येकाला गरज आहे. कारण ही गरज का म्हणतोय आम्ही, तर आज मला वाटतंय आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी पण आता एक उपक्रम राबवलाय लढा लठ्ठपणाविरुद्ध. मला वाटतंय आपल्या इंडियामध्ये एक दहा सेलिब्रिटी त्यांनी नेमलेत की वजन कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी. आज तुमचं वजन वाढल्यानंतर मोदी साहेबांना काय त्रास नाही? हाय त्रास. तुमचं वजन वाढलं कुणाला त्रास आहे? आपल्याला त्रास आहे. पण आज भारताला जर महासत्तापासून कोण रोखू शकतं ना, तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आज साठ टक्के जनता ही ओबेज आहे. ओबेज म्हणजे काय, वजन वाढलंय, फॅट वाढलंय, बॅड कोलेस्ट्रॉल वाढलंय, घाणेरडी चरबी शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि याचं कारण एक तंत्रज्ञान आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये गरज नव्हती, आताच्या काळामध्ये गरज का झाली? पूर्वीच्या काळामध्ये शारीरिक कष्टाची कामं शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात होती आणि आता आपल्या शारीरिक कष्टाची कामं महिला वर्ग अजिबात राहिलेली नाही आणि त्यामुळं वजन फॅट वाढायचं कारण वाढत चाललंय. आणि हे वजन वाढायचं दुसरं एक कारण आहे, आपण खातोय ते सगळे केमिकल पेस्टिसाईड खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि खाल्ल्यामुळे आज वजन वाढतंय आणि फॅट वाढले का साडेतीनशे प्रकारचे आजार आहेत, विकार आहेत, ते तुमचं आज वजन वाढल्यामुळेच तयार होतंय. आणि मला वाटतं मोदी साहेबांनी मला वाटतं तीन वर्षापूर्वी ही संकल्पना युरोप कंट्रीमध्ये तीन वर्षापूर्वी युरोप कंट्रीमध्ये एक पंधरा वर्षापूर्वी ही संकल्पना राबवली होती. त्यांना माहिती आहे भविष्यामध्ये काय होणार आहे. मला वाटतंय आपल्या गावामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याचं नाव बदललंय आणि नाव बदललं नाव बदलून त्या ठिकाणी मला वाटतंय आयुष्यमान भारत, कुणी वाचलंय का नवीन आहे का? ते काय आहे माहिती आहे का? हा, आयुष्य वाढवण्यासाठी. फक्त आपल्या गव्हर्नमेंटची संकल्पना खूप सुंदर असते ते, पण आपण त्याच्याकडे कधी दुर्लक्ष करतो का? तर त्या योजना अशा आहेत, आयुष्यमान भारत योजना म्हणजे आपण आजारी पडल्यानंतर दवाखान्यात जाण्यापेक्षा precaution than better than care, आपण आजारी पडल्यानंतर दवाखान्यात जाण्यापेक्षा आजारीच पडू नये म्हणून काळजी घेण्यासाठी मला वाटतं ते आयुष्यमान भारत योजना वेलनेस सेंटर हे ओपन केले. पण आपण त्याच्याकडे कधी पाहत नाही, काय आहे ते आपण बघत नाही. मला वाटतं आता सगळे जे मोठे हॉस्पिटल आहेत, मला वाटतं आता पुण्यामध्ये Jehangir hospital, Ruby hospital, Sancheti hospital यांनी एक वेलनेस सेंटर चालू केले. जसं आता जसं दत्तात्रय कोलते सरांनी जसं सेंटर चालू केलं तसं त्यांनी पण वेलनेस सेंटर चालले, जहांगीर वेलनेस सेंटर म्हणजे एक जी आर निघाला एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा की लोक आजारी पडल्यावर दवाखान्यात येण्यापेक्षा आजारीच पडू नये म्हणून काळजी घेतली पाहिजे, लोकांना प्रिकॉशन म्हणजे घेतली पाहिजे, त्यासाठी सेंटर झाले चालू झाले. या सेंटरच्या माध्यमातून तुम्हाला आजारी पडल्यानंतर दवाखानाच आहे, पण आजारी पडू नये म्हणून या ठिकाणी तुम्हाला सगळी जी पूर्व स- काळजी या ठिकाणी घेतली जाते. आणि नक्कीच या स- या सर्व सर्वाचा लाभ सर्व ग्राम ग्रामस्थांनी घ्यावा आणि एकदा येऊन पाहा इथे या ठिकाणी काय केलं जातं. आता सारिका मॅडमनी तेच सांगितलं, या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये तुमचं बॉडी अनालिसिस करून मिळतं, बॉडीचं बॉडी चेकअप करून मिळतं. तुमच्या बॉडीमध्ये फॅट किती आहे, चरबी किती आहे, पोटाभोवती चरबी किती आहे, तुमचा रेस्टिंग मेटाबॉलिझम किती आहे, उष्मांक किती आहे, बी एम आय किती आहे, या गोष्टी तुम्हाला जनरल आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना कळत नाही. आणि कळतं कधी दवाखान्याच्या बेडवर गेलो, जेव्हा आपण दवाखान्याच्या बेडवर गेलो या गोष्टी बऱ्याच कळतात. पण ह्याच्या अगोदर तुम्ही या दवाखान्याच्या दवाखान्यात जाण्यापेक्षा दवाखान्याच्या अगोदर या मंदिरामध्ये आला तर परत दवाखान्यात जायची गरज नाही पडणार. हे का सांगतोय तुम्हाला, तर एक जाता जाता तुम्हाला एक दोन तीन उदाहरण देतो. एकोणीसशे पासष्टच्या अगोदर ज्यांचा जन्म झालाय ना त्यांचं आयुष्य साधारणतः बघा, आपल्या एकोणीसशे पासष्टच्या अगोदर ज्यांचा जन्म झालाय ना, आपले आजी आजोबा वडील ज्यांचा एकोणीसशे पासष्टच्या अगोदर जन्म झालाय त्यांचं आयुष्य नव्वद शंभर एकशे दहा वर्ष मिनिमम होतं. हे का होतं एकशे शंभर एकशे दहा? त्यांची लाईफस्टाईल चांगली होती. आता आपली लाईफस्टाईल चुकीची झाली. हे पहा, एकशे दहा किलो वजन, मला वाटायचं मला काही प्रॉब्लेम नाही. माझ्या आहे ना मणक्यामध्ये गॅप पडला होता, एल थ्री आणि एल फोर मध्ये गॅप पडला होता. डॉक्टरने ऑपरेशन करायला सांगितलं होतं. मांडी घालून बसलं ना की मुंग्या यायच्या, टाच दुखायच्या, बोलताना चालताना दाप लागायची. मला वाटायचं मला काही प्रॉब्लेम नाही, डोकं दुखायचं कंटिन्यू आणि मला वाटायचं मला प्रॉब्लेम नाही. आणि बीपीच्या आणि शुगरच्या दोन्ही गोळ्या चालू झाल्या होत्या. वयाच्या चौतीसव्या वर्षी बीपी आणि शुगरच्या दोन्ही गोळ्या चालू झाल्या होत्या. फास्टिंग माझी दोनशे ऐंशी शुगर होती. दुसरी गोष्ट हायपर ॲसिडिटी होती. सकाळ संध्याकाळ दोन पित्ताच्या गोळ्या चालू होत्या. मला वाटायचं मला प्रॉब्लेम नाही. पोट साफ होत नव्हतं, दोन दोन दिवस पोट साफ होत नव्हतं, चेहरा पूर्ण काळा पडला होता आणि मला वाटायचं काही प्रॉब्लेम नाही. सगळे या फॅमिली आल्यानंतर मला मला वाटायचं सगळं आयुष्यच प्रॉब्लेममध्ये चालू आहे. इथं आल्यानंतर मला कळलं. आणि नक्कीच आम्ही जोडीने आणि गोडीने दोघं वर्कआउट केलं. आमचं कोच असंच एक ग्रामपंचायत सद सरपंच होते आणि त्यांच्याकडे फिल्टर प्लॅन बसवलं होतं आणि त्यांचं वजन कमी झालं होतं. आणि ते म्हणले वजन कमी करायचं का? मला वाटायचं वजन कमी करायला लई ट्राय केले होते. ते लिंबू पाणी, जिरा पाणी, मध खाल्लं होतं एक दहा पंधरा किलो. ते आपलं घरगुती म्हणजे घरगुती सगळा कार्यक्रम झाला होता. ते जिरा पाणी, मध पाणी सगळं. तर दहा नंतरच्या टी व्हीला ॲडव्हर्टाईज लागत ना, ते सोना बेल्ट, पोटावर तेल लावणे, तेल पिणे, चार पाच वेळा पंचकर्म झालं होतं. पण वजन काय कमी झालं नाही. दहा पाच दहा किलो कमी व्हायचं पण परत काय वजन कमी झालं नव्हतं. पण ह्या फॅमिलीत आल्यानंतर मला वाटतं आम्ही जो दोघांचे मिळून अठ्ठावन्न किलो वजन कमी झालं. किती? इथं अठ्ठावन्न किलोचं कोण आहे का बघा, एक अर्धा क्विंटल वजन कमी झालं. सगळे आजार कमी झाले. आज चार वर्ष झाले या फॅमिलीला सहा गोळ्या चालू होत्या, आज एकही गोळी चालू नाही. असं मेडिकल फ्री आयुष्य जगतोय, खूप आनंदी आयुष्य जगतोय. खरोखर वयाच्या चौतीसव्या वर्षी वाटायचं साठ वर्ष चालू आहे काय, पण आता एकोणचाळीस वय आहे, पण असं फिलिंग वाटतंय बावीस वर्षाचं फिलिंग वाटतंय. कारण सगळे आजार नाहीच झाले. तर ह्या आरोग्य फॅमिलीमध्ये फक्त वजन नाही कमी करत, एक शारीरिक व्यायामा व्यायामापासून मानसिक आजार पण दूर होतो. कारण मानसिक आजार इथं आम्ही पण दूर केला जातो. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर ग्रामीण भागातली बरीच लोकं आम्ही भेटतो, ग्रामीण भागात शेतकरी. आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्या पुरंदर तालुक्यात सगळ्यात मोठा जे, जे पुरंदर पाणी आले ना, त्या पाण्यामुळे एवढा आजार वाढत चालले आहेत. सगळ्यात आजार पण आपल्याकडे या पट्ट्यामध्ये सगळ्यात जास्त आहेत. तर सगळ्यांना गरज आहे. आज पुरंदर तालुक्यात आम्ही प-, ज-, बऱ्याच जणांना सांगतो गरज आहे का, ते म्हणतो मला गरज नाही, मी लय फिट आहे. पण आपली लाईफस्टाईल बघा चांगली आहे का? लाईफस्टाईल ही चुकीची झाली. पूर्वीच्या लोकांची लाईफस्टाईल चांगली होती. फक्त एक पाच सूत्र तुम्हाला एक दोन तीन मिनिटात सांगतो. हे आपले पाच पिलर आहेत ना शरीराचे, ते पाच पिलर योग्य आहेत का चेक करा, प्रत्येकाने चेक करा. महत्त्वाचा मुद्दा काय होता, आपल्याला वाटतं मी लय फिट आहे, पण हे पाच पिलर अनबॅलन्स असतात आपल्या बिल्डिंगचे. सर चार पिलर आहेत, त्यातला एक पिलर कापला तर काय होईल? बिल्डिंग. आपली फोर व्हीलर तर एक टायर पंक्चर असेल किंवा एक टायर काढला तर काय होईल? फोर व्हीलर चालेल का? तसं आपल्या शरीराचे पण पाच पिलर आहेत. हे पिलर लोकांना कळत नाहीत, मुलांना पण कळत नाही. सांगत हे पाच पिलर तुम्हाला बॅलन्सिंग चेक करा. महत्त्वाचा मुद्दा पहिला पिलर, महत्त्वाचा मुद्दा एकच आपल्याला पहिला पिलर असतो. आपण दररोज व्यायाम एक पंचेचाळीस मिनिटं एक तास स्वतःसाठी देतोय का पा चेक करा. आपण व्यायामाला काय म्हणतो, उद्या करू, सोमवारी करू, एक तारखेला करू, एक जानेवारीला करू. सकाळचा डबा असतो, मुलाला शाळेत जायला लागतं, शा-, सरांचा डबा असतो, रात्री सर उशिरा येतात, ते मी लय कामात असतो आणि मी लय व्यस्त आहे. काय म्हणतो, मी लय व्यस्त आहे. आणि ग्रामीण भागातली म्हणतो लोक म्हणतात मी शेतात, शेतात लय काम करतो. तर व्यस्त वगैरे नाही, सगळे अस्तव्यस्त आहे. सकाळी आपण सूर्य उगवायच्या अगोदर जे करतो ते व्यायाम होतो. सूर्य उगवल्यानंतर आपण करतो ते शारीरिक कष्ट, मसल सेल डॅमेज होतात. बऱ्याच महिला म्हणतात आमच्या ग्रामीण भागातल्या, मी लय काम करते, धुणं धुते, कपडे धुते, भांडी घासते, स्वयंपाक करते, हे कष्ट करताय, व्यायाम नाही करत. व्यायाम म्हणजे सर्वांग सुंदर व्यायाम, तुमच्या शरीरातून घाम गेला पाहिजे. आणि आपण व्यायाम करतोय का? आज देशाचे पंतप्रधान देश चालवतात, त्यांना एक तास मिळतो, आपल्याला घर चालवतो पण एक तास मिळत नाही. तर असं आपण एवढं बिझी असतो. तर व्यायामाला पर्यायी शब्द नाही. आपल्या दवाखान्यासाठी आता व्यायामासाठी जर वेळ तुम्ही नाही काढला तर भविष्यामध्ये तुम्हाला दवाखान्यासाठी वेळ शंभर टक्के द्यावा लागतो. आता व्यायामासाठी वेळ नाही काढला, दवाखान्यासाठी शंभर टक्के वेळ द्यावा लागतो. आणि आपल्या दवाखान्यासाठी आणि आपल्या व्यायामासाठी आपण रोजाने माणूस ठेवू शकत नाही. ठेवू शकता का? दवाखान्यात ॲडमिट झाल्यावर एक दोन तास माझ्यावरचं झोप, अशी अजून प-, प्रक्रिया नाही आहे. त्यामुळं व्यायामाला दररोज स्वतःसाठी एक तास दिला पाहिजे. हा पहिला पिलर आहे, लक्षात ठेवा. तुमचे पिलर कुठले ढासळलेत का बघा. आणि हे पिलर जर तुमचे ढासळले असेल ना, तुमची बिल्डिंग एक दिवस लवकर ढासळणार आहे, समजून घ्या. सगळ्यांसाठी, तुमच्याकडे नाही, सगळ्यांसाठी. सेकंड पिलर पहा, महत्त्वाचा मुद्दा आहे. आज वीस टक्के पार्ट फक्त व्यायामाचा आहे, ऐंशी टक्के रोल तुमचा डाएट अँड न्यूट्रिशनचा आहे. ऐंशी टक्के पार्ट काय खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे, कधी खाल्लं पाहिजे, हे लहानपणीपासून आपल्याला कोणी सांगितलेलं नसतं. आपण एखादा पैलवान कोल्हापूरला पाठवला आणि त्याला म्हणलं चटणी भाकरी खान कर व्यायाम, होईल का? पैलवान नाही होणार, त्याला खुराक दिला पाहिजे. तसं काय प्रॉब्लेम होते, आपली लोकं फक्त व्यायाम करतात. ते सकाळचं मी बघतो काय काय चार चार पाच पाच किलोमीटर चालते, ते व्यायाम करते ते, पण खायचं काय घरी गेल्यावर बटरन चहा खाते ते.
बटरागत फुगतात ते. तर सांगायचा उद्देश काय, काय खायचं कळत नाही. म्हणजे ऐंशी टक्के पार्ट हा तुमचा डाएट न्यूट्रिशनचा आहे. ते कोचला विचारला तुमचं डाएट न्यूट्रिशन इथं शंभर टक्के हे फरक गॅरंटेड मिळतो. प्रत्येक सजीव प्राण्याला न्यूट्रिशनची आवश्यकता आहे. आज आपल्या शरीराला, आपलं शरीर असंख्य पेशीपासून बनले. पेशींना आवश्यक काय आहे सर? आपल्या शरीराला आवश्यक आहे calcium, magnesium, iron, vitamin, mineral, एकशे चौदा प्रकारचे न्यूट्रिशन, एबीसीडी जीवनसत्व, protein, iron, zinc, B one, B twelve ह्या गोष्टी शरीराला आवश्यक आहेत. हे कशापासून मिळतं? दररोज आठ ते दहा प्रकारची फळं खाल्ली पाहिजेत, पालेभाज्या सगळ्या खाल्ल्या पाहिजेत, दहा पालक खाल्ले पाहिजेत, कडधान्य सगळे खाल्ले पाहिजे, ड्रायफ्रूट खाल्ले पाहिजे, तुम्ही कंदमुळे खाल्ले पाहिजे, चटण्या खाल्ल्या पाहिजे. हे पूर्वीच्या आहारामध्ये मिळत होतं, नॅचरल मिळत होतं. आता खातोय सगळं ते केमिकल पेस्टिसाईड आहे. त्यामुळे आपल्या आहारात न्यूट्रिशन व्हॅल्यू नाही आहे. शरीराला जे आवश्यक असणारे मिनरल्स घटक नाहीत. आपण नेटवर जरी सर्च केलं तर एका किलोला एक ग्रॅम प्रोटीन शरीराला आवश्यक आहे. पूर्वीच्या काळामध्ये नॉनव्हेजमधून, दुधामधून, पनीरमधून चांगल्या घटकातून ते मिळत होतं, आता ते मिळत नाही. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये प्रोटीन जर आपण खाल्लं, प्रोटीन नाही गेलं की शरीर मसलमधलं प्रोटीन खातं. आज बरेच जण व्यायाम करतात, वजन कमी करतात, पण तोंड त्यांचे असे सुरकुत्या सुरकुत्या पडल्या, चेहरा काळा पडतो. आज आमचा आमच्या रेखाताई कुठे आज पस्तीस किलो वजन कमी केलं, तुम्ही किती केलं? तेवीस किलो किलो कमी केलंय, पण एकदम टवटवीत फुलागत दिसतात सगळी. आता माझं चौतीस आणि परत तीन सदतीस किलो कमी झाले, पण चेहरा वाटणार नाही वजन कमी झालंय. सांगायचा उद्देश काय, हे न्यूट्रिशन व्हॅल्यू शरीराला खूप महत्त्वाचे. हे आज तुमच्या आयुष्यमान भारत जे तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सांगितलं तर हे न्यूट्रिशन खा, प्रोटीन खा, हे लोकांना आता ते सांगितलं तर पण लोक ऐकून घेत नाही. आपण कधी खातो आहे का माहिती? न्यूट्रिशन कधी खातो आहे का माहिती? आजारी पडल्यानंतर दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरच्या गोळ्या खातो. डॉक्टर काय कमी पडलं ते डॉक्टर डॉक्टर म्हणते तुमचे हाडं दुखतात, आता कॅल्शियम सुरू करा. तुमच्या के-, डोकं म्हणजे के-, तुमच्या शरीराला केसापासून नखापर्यंत वेगवेगळ्या पार्टला वेगवेगळं न्यूट्रिशन लागतं. जो पार्ट शरीरातला कमी होतो तो पार्ट कमी होतो. तुमच्या हाडामध्ये ग्लुकोसामाइन नावाचं वंगण लागतं, स्किनला कॉलेजन लागतं, केसांना वेगळं लागतं, हार्टला तुमच्या ओमेगा थ्री लागतं. बॅड कोलेस्ट्रॉल वाढलं की तुम्हाला अटॅक पॅरालिसिस येतोय. म्हणजे हाडांना, स्किनला, नखांना सगळ्या पार्टला वेगवेगळं न्यूट्रिशन लागतं. आपल्या पूर्वीच्या काळामध्ये ते नॅचरल मिळत होतं. पण आपल्या शेतामध्ये पूर्वी आपण काय टाकत होतो? गांडूळ खत आणि शेणखत. आता काय टाकतोय? मग ते पण न्यूट्रिशन आहे, पण केमिकलचं आहे का? ते केमिकल पेस्टिसाईड आहे. त्यामुळं काय होतं, उत्पादकता वाढते. आज तुम्ही आजारी पडल्यानंतर पण काय होतं, आपण केमिकलचं न्यूट्रिशन एकदम घेतोय आणि ते घेतल्यानंतर ज्यावेळेस, ज्यावेळेस तुम्ही पोटाची गोळी खाता तेव्हा डोक्याला काहीतरी परिणाम होत असेल का? डोक्याची गोळी खाता तेव्हा पोटाला काहीतरी प्रॉब्लेम होतो का? किडनी, लिव्हर खराब होते तुमचे. सांगायचा उद्देश काय आहे, प्रत्येक सजीव प्राण्याला न्यूट्रिशनची आवश्यकता आहे. कुत्री मांजरांना पण पेडिग्री न्यूट्रिशन लागतं, गाय म्हशींना आपण सरकी पेंड टाकतोय. म्हणजे प्रत्येक सजीव प्राण्याला मा-, महिलांना न्यूट्रिशन कधी लागतं? महिला ज्यावेळेस प्रेग्नेंट असते ना त्यावेळेस कॅल्शियम, मॅग्नेशियम सगळ्या गोळ्या चालू असतात. आफ्टर डिलिव्हरी नंतर कोण घेत नाही. तर असं प्रत्येकाला असा गोड गैरसमज वाटतो की मला गरज नाही. तर मी प्रत्येकाला एक आव्हान करतो, या शिवमल्हार वेलनेस सेंटरचे बावीस सदस्य आहेत, सगळ्यांना आव्हान करतो की आमचं जे वर्कआउट आहे, व्यायाम आहे ना, जर तुम्ही व्यायाम करत नसाल तर एक पंधरा वीस मिनिटं व्यायाम करून बघा.